नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावातील पितळ व तांब्याची मौल्यवान भांडी चोरणारे दोन चोरटे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गजाआड, पोलिसांची कारवाई. कोरेगाव शहरातील मेन रोडवर जैन मंदिरासमोर असलेल्या वर्धमान मेटल या भांडी विक्री दुकानातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात कोरेगाव पोलिसांना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात यश आले आहे. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करत आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजता याबाबत पत्रकारांना माहिती दिली. वर्धमान मेटल नावाचे दुकान किरण पोपटलाल जैन यांच्या मालकीचे असून दिनांक तीस जूनच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा कापून दुकानात प्रवेश करत एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीची पितळ आणि तांब्याच्या चीज वस्तू भांडी चोरून नेली होती. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे स्वरूप पाहून पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर अधीक्षक अंचल दलाल यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक गणेश माने यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार समाधान शेडगे, प्रमोद जाधव, अक्षय शिंदे, गणेश शेळके, विवेक शेडगे व अमोल कनसे यांचे पथक तयार करून शोधमोहीम हाती घेण्यात आली होती. या पथकाने गुन्हा दाखल झाल्याच्या क्षणापासून तांत्रिक विश्लेषण करत शहरात विविध उपलब्ध होणारे C C T V footage पाहून चोरट्यांचा माग काढला. त्याच दरम्यान खास बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर या पथकाने निरंजन राजेंद्र गोसावी वय अठ्ठावीस राहणार दुघी तालुका कोरेगाव व रोहित सुरेश रजपूत वय एकोणीस राहणार आरफळ कॉलनी कोरेगाव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच शहराच्या परिसरातील बंद अवस्थेत असलेल्या स्टोन क्रशरच्या आवारातील बंद खोलीत मुद्देमाल लपवून ठेवले असल्याचे सांगितले. त्यानंतर हा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
गाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये एका दुकानातून मौल्यवान भांडे हे चोरी करण्यात आलेले होते. बाजारपेठमध्ये यामुळे बरेच व्यापाऱ्यांनी याच्यामध्ये पोलिसांना दखल घेण्यासाठी निवेदन केलं होतं. लगेच या गुन्ह्यामध्ये तपास करताना जे डी बीची पथक आहे गोरेगाव पोलीस स्टेशनचा, त्यांनी तपास करायला सुरुवात केली आणि तपासमध्ये ह्या गुन्ह्यामध्ये सामील असलेले दोन आरोपी यांच्या बाबतीत माहिती काढली आणि ते दोघेही आरोपीपर्यंत आता आपण पोहोचलो. दोघेही आरोपी जे आहे ते स्थानिक कोरेगावचेच आहे. त्यांच्यावर मागे काय गुन्हेही दाखल आहे. या दोघे आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्यामध्ये जे चोरी झालेला जो भांडे होते ते सगळे आता रिकवर करण्यात आलेले आहे. एकूण एक लाख छत्तीस हजार रुपयाचे हे जे भांडे आहे ते रिकवर करण्यात आलेले आहे आणि ह्या सर्व फिर्यादींना हे मुद्देमाल आता आम्ही परत करतोय आणि आम्ही अपेक्षा करतोय की यापुढे देखील कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार बल्लाळ साहेब आणि त्यांची टीम असेच पुढे जाऊन आणखीन चांगले डिटेक्शन करणार. धन्यवाद.
शेडगे व गणेश माने यांनी सलग तीन दिवस दिवस रात्र एकत्र करून जेवढं शक्य असेल तेवढं तांत्रिकदृष्ट्या सी सी टी व्ही कॅमेरे खाजगी लोकांचे व आपले नगर नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर अज्ञातस्थळी बंद असलेल्या स्टोन क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या खोल्यांमध्ये तो माल लपवून ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्हाला तो माल मिळालेला आहे.
पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी रहिमतपूर येथे शुक्रवारी शेतकरी मेळावा. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे. रहिमतपूर साप व वाठार किरोली मंडलातील शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागात असलेल्या रहिमतपूर साप आणि वाठार किरोली महसूल मंडलातील समाविष्ट गावांमधील शेतकऱ्यांसाठी रहिमतपूर येथे शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजता जंगममठ येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये प्रशासन लाभार्थींची कागदपत्रे पूर्ण करून घेणार आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी गुरुवारी दुपारी दोन वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये देत असून सदरची रक्कम जमा होत नसल्याबद्दल शेतकऱ्यांच्या सातत्याने होणाऱ्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी कोरेगाव पंचायत समितीमध्ये सोमवार ते गुरुवार असे तीन दिवस शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यास शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. सर्व शेतकऱ्यांना या मेळाव्यात सहभागी होता आले नाही, त्यामुळे ते या लाभापासून वंचित राहू नये यासाठी हा अभिनव उपक्रम राबवला जात असून कोरेगावच्या धर्तीवर आता कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. राज्य सरकारकडून पात्र लाभार्थी शेतकरी यांच्या बँक खात्यावर दरवर्षी जुलै, नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये समान हप्त्यात जमा केली जाते. या योजनेसाठी नोंदणीकृत शेतकरी यांच्या भूमी अभिलेख नोंदणी, ई के वाय सी, bank खाते व आधार कार्ड संलग्न करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या याबाबत तक्रारी असून ते अनुदानापासून वंचित राहत आहेत. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शेतकरी मेळावा होणार असून यावेळी भूमी अभिलेख नोंदणी, ई के वाय सी, bank खाते व आधार कार्ड संलग्न करणे आदी तक्रारीचे निराकरण व निवारण केले जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आधार कार्ड स्वतःबरोबर ठेवणे आवश्यक आहे. तसेच मोबाईल क्रमांकाशी लिंक असलेले आधार कार्ड आणि तो मोबाईल हँडसेट बरोबर आणणे आवश्यक आहे. रहिमतपूर साप व वाठार किरोली महसूल मंडलामध्ये समाविष्ट असलेल्या गावातील शेतकऱ्यांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर कोडे यांनी केले आहे.
मी संगमेश कोडे, तहसीलदार कोरेगाव. उद्या दिनांक पाच जुलै रोजी रहिमतपूर येथे आपण पीएम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्यांच्या अनुदान जमा होण्याबाबत कुठलीही अडचण आहे, त्या सर्वांसाठी एक शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या लाभार्थ्यांचे पैसे अकाउंटवर जमा होत नाहीत त्या सर्वांनी त्या शिबिरास उपस्थित राहावं. रहिमतपूर जवळची जी तीन महसुली मंडळे आहेत, रहिमतपूर, साप आणि वाठार किरोली, या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी दूर करण्यासाठी तिथं उपस्थित राहावं. तहसील कार्यालय व कृषी कार्यालयातील सर्व स्टाफ तिथं उपस्थित असणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांचं पीएम किसानच्या ज्या अडचणी आहेत त्या तिथं जागेवरती पूर्ण करून देण्यात येतील, जेणेकरून आपले पैसे आपल्या अकाउंटला जमा होतील. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
भारतीय मराठा महासंघाच्या शेतकरी आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी कृषीतज्ज्ञ अमोल भोसले यांची नियुक्ती, मान्यवरांनी केले अभिनंदन. सेंद्रिय शेतीचा गावपातळीपासून राष्ट्रीय पातळीपर्यंत प्रसार करणारे एकसळ तालुका कोरेगाव येथील प्रगतशील शेतकरी अमोल भोसले यांची भारतीय मराठा महासंघाच्या शेतकरी आघाडीच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महासंघाने कृषीतज्ज्ञ अमोल भोसले यांना समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी नियुक्ती दिल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. भारतीय मराठा महासंघाने मराठा समाज बांधवांच्या हितासाठी पुन्हा एकदा नव्या जोमाने आणि उत्साहात सुरुवात केली आहे. महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी काही कारणास्तव बरखास्त करण्यात आली होती, मात्र पुनश्च महासंघाच्या कार्याला सुरुवात करण्यात आली असून स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे महासंघाचे व्यापक बैठक झाली. त्यामध्ये प्रदेश आणि जिल्हास्तरीय पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या सातारा जिल्ह्यात भारतीय मराठा महासंघाचे कार्य वेगाने विस्तारित करायचे आहे. त्यासाठी युवा वर्गाच्या हातात महासंघाची धुरा देण्यात आली आहे. सेंद्रिय शेतीमध्ये गेले अनेक वर्ष कार्यरत असलेले कृषीतज्ज्ञ अमोल भोसले यांच्या कार्याची दखल घेऊन महासंघाने त्यांच्यावर शेतकरी आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. एकसळ येथील प्रसिद्ध शेलार फार्म या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर, राष्ट्रीय सरचिटणीस राम शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ते राजन गावंड, उद्योग आघाडीचे कोकण विभागीय अध्यक्ष संजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अमोल भोसले यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी विनोद शेलार, सुरेश शेलार यांच्यासह पंचक्रोशीतील शेतकरी, मराठा समाज बांधव उपस्थित होते. त्यांनी अमोल भोसले यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. पुसेसावळीमधील पीडित मुस्लिम समाजाच्या न्यायासाठी सोमवारी साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, समाजाचा इशारा. संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या पुसेसावळी दंगलीच्या घटनेला तब्बल दहा महिने उलटले आहेत. पूर्वनियोजित षडयंत्र रचून एका निरपराधी होतकरू इंजिनियर मुस्लिम तरुणाच्या हत्याकांडास जबाबदार असणाऱ्या दंगलखोरांना आजपर्यंत अटक झाली नाही. पोलीस दल राजकीय दबावाखाली काम करत असून फरारी आरोपींना तात्काळ अटक न केल्यास दिनांक आठ जुलैपासून सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा पुसेसावळी मुस्लिम समाजाच्या वतीने गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता देण्यात आला आहे. समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्यांसह निवेदन खटावच्या तहसीलदार आणि वडूजच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला. पुसेसावळी येथे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी काही जातीयवादी संघटनांच्या वतीने षडयंत्र रचून खुनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात धार्मिक स्थळ, धर्मग्रंथ, निवासी संकुल, वाहने, व्यापार संकुलाची तोडफोड व जाळपोळ करण्यात आली. तसेच प्रार्थना स्थळावर झालेल्या हल्ल्यामध्ये नुरल हसन शिकलगार या इंजिनियर तरुणाची हत्या करण्यात आली. दहा ते पंधरा जणांना गंभीररित्या जखमी करण्यात आले. याबाबत मुस्लिम समाजाला अद्याप न्याय मिळालेला नाही. या घटनेत मृत शिकलगार कुटुंबियांना, जखमींना, नुकसानग्रस्त पीडित गरीब मुस्लिम समाजाला आजपर्यंत कोणतीही सरकारी मदत मिळालेली नाही. कमेंट केल्याच्या खोट्या आरोपामुळे नाहक तीन मुस्लिम तरुणांचे आयुष्य बर्बाद झाले आहे. त्यामुळे आम्ही समस्त मुस्लिम बांधव सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर जामा मस्जिद ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त तसेच मुस्लिम समाजातील नागरिक आणि महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पुसेसावळी हे महिला, आमचे वृद्ध, सगळे युवा हे आम्ही आज वडूज डी वाय एस पी ऑफिसला आलेलो आहे. तर यामध्ये आम्ही जे आमच्यावर अन्याय झाला, जी दंगल झाली, दस सप्टेंबरला जी दंगल झाली, त्या अंतर्गत आम्ही डी वाय एस पी मॅडमला आता निवेदन दिलेलं आहे. तर आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि ह्याची प्रशासनानं दखल घेतलेली नाही. जसं आम्हाला पाहिजे तसं दखल घेतली नाही. अजून तीनशे त्रेपन्न मधले जे गुन्हेगार होते त्यांना आज आज सात आठ महिने झाले, पण त्यांना अजून अटक झालेली नाही. आणि जे काही आता पुस्तकाचं वातावरण आहे तर हे दूषितच आहे. आणि आमची जी आम्हाला आर्थिक मदत झालेली नाही आम्हाला कुठल्या दृष्टिकोनातून, आणि अजून पण पुस्तकामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि आमच्या बाजूनं जे आहे पोलीस प्रशासन आम्हाला साथ देत नाही. झालेलं आहे. या अन्यायाच्या बाबतीत आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर सर्व मुस्लिम समाज हा बसणार आहे.